नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. दत्त जयंती स्पेशल खरेदी आज मी करते kalyan ला. Kalyan ईस्टला जर तुम्ही आलात तर कोळसेवाडी इथे यायचं आहे आणि देवी दयाल टॉवर या बिल्डिंगमध्येच दहिवडकर सराफ ज्वेलर्स यांची शॉप आहे आणि इथे असलेल्या अ, दत्त जयंती स्पेशल आपण हा व्हिडिओ करणार आहोत. श्री गुरुदत्तांच्या मूर्ती आपण इथे दाखवणार आहोत, सोबतच स्वामी समर्थांच्या मूर्ती आणि त्यांच्या चरण पादुका आपल्याला इथे चांदीमध्ये अवेलेबल असणार आहे. तर या संबंधित सर्व माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहे योगेश दहिवडकर सर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं Lokmat भक्तीमध्ये.
Thank you, thank you.
अ, तर तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण अ, श्री स्वामी समर्थ यांच्या मूर्ती, त्यांचे Mukut आणि अ, श्री गुरुदेव दत्त यांच्या मूर्ती चांदीच्या धातूमध्ये इथे अवेलेबल आहे आणि त्याच आज आपण बघणार आहोत. तर अ, तुम्ही बघू शकता आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या मूर्तीपासून सुरुवात करतोय. यांची चांदीच्या धातूमधली ही मूर्ती आहे आणि तीही बैठ्या स्वरूपाची मूर्ती आहे आणि अतिशय सुंदर याच्यावर अ, जी कलाकृती कोरलेली आहे, जणू श्री गुरुदत्तांचं रूप तुम्ही तुमच्या घरी स्थापन करतायत असाच अनुभव तुम्हाला या मूर्तीतून येणार आहे, कारण अत्यंत बारीक काम याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतंय. तर श्री दत्तगुरूंची ही मूर्ती तुम्ही बघू शकता. संपूर्ण तीन देवांचं एकत्र कॉम्बिनेशन या मूर्तीमध्ये, अर्थातच तीन देवांची शक्ती श्री दत्तगुरूंच्या अवतारामध्ये आहे, तर तेच अवतार तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ते सगळे या मूर्तीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात आणि बैठ्या स्वरूपाची ही मूर्ती तुम्हाला मिळणार आहे चांदीच्या धातूमध्ये. अ, साधारणतः ही कितीला असेल?
ही ऐंशी ग्रॅमची मूर्ती आहे.
ओके.
हां, ही आप- ही पहिल्यांदा बैठ्या स्वरूपात अशी घडली आहे मूर्ती.
ओके.
जे आत्ता आपल्या भरपूर जणांनी आमच्याकडे हे मागितलं की आम्हाला बैठ्या स्वरूपात हवे आहे, तर आम्ही तीन साईज काढल्या यांच्यामध्ये.
हां. हो.
एक आता
हां, इथे तुम्ही वेगवेगळे डिझाईन आणि साईज सुद्धा बघू शकता.
साईज वेगळं आहे. त्यांच्यामध्ये एक गाई सकट आहे, म्हणजे ही छोट्या याच्यामध्ये मोठ्या गाईमध्ये पण भेटणार आणि म्हणजे पूर्ण परिवारासहित बोलतो आपण त्यांना, पूर्ण परिवारासहित आणि नुसते दत्तगुरू असे पण आहे, ब्रह्मा विष्णू महेशचे.
हो. ओके. ओके.
हे सिंगल मूर्ती आहे आणि हे गाईसहित आहे, ते परिवारासहित.
गायीसहित जर तुम्हाला मूर्ती घ्यायची असेल तर ही मूर्ती तर इथे मिळणारच आहे. शिवाय सिंगल मूर्ती, दत्तगुरूंची बैठ्या स्वरूपाची मूर्ती ही तुम्हाला इथे मिळणार आहे आणि खूप सुंदर असं डिझाईन आणि ते अ, जे कोरीव काम तुम्हाला बघायला मिळतं. द-, दत्त जयंतीच्या निमित्तानं जर तुम्ही श्री दत्तगुरूंची मूर्ती खरेदी करू इच्छित असाल तर अशा प्रकारचे या मूर्ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. मात्र त्याची ऑर्डर तुम्हाला आधी द्यावी लागेल, कारण या सगळ्या मूर्ती ज्या मी आत्ता तुम्हाला दाखवते त्या ऑर्डरनी बनवून घेतलेल्या आहेत आणि त्या आत्ता त्यांच्याकडे अवेलेबल आहे, म्हणून या सगळ्या मी तुम्हाला इथे दाखवते. तर तुमच्या परीने अशा दत्तगुरूंची मूर्ती तुम्ही ऑर्डर देऊन त्यांच्याकडून नक्कीच बनवून घेऊ शकता.
नक्कीच नक्कीच.
आणि याही व्यतिरिक्त या झाल्या मूर्ती आणि श्री दत्तगुरूंच्या चरण पादुका तुम्हाला हव्या असतील तर त्या सुद्धा यांच्याकडे अशा बनवून घेतल्या जातात.
या रेडीमेड सुद्धा असतील का तुमच्याकडे?
हो, ह्या रेडीमेड असतात.
ओके.
ह्या आहे त्या डायवर्क आहे, या आहेत त्या हँडमेड आहे, या हाताने घडवलेल्या पूर्ण चांदीच्या ह्या असं हे हँडमेड आहे पूर्ण.
ओके. वा. हां, तुम्ही याच्यामध्ये अ, फरक बघू शकता.
याच्यामध्ये
ज्या हँडमेड आहे त्याचं अ, जे नक्षीकाम आणि कोरीव काम आहे ते अत्यंत नीटनेटकं तर दिसतंय.
ह्या ज्या स्पेशल डिझाईन म्हणजे तुमच्या स्वस्तिक टाकू शकतात, ओम, तुम्ही शंखचक्र गदा पद्म अशा प्रकारे दत्तपूजा बनवू शकता.
ओके. हो. बरोबर. अ, तुम्हाला चरण पादुकांमध्ये अ, दत्तगुरूंची जी चिन्ह आहेत ती या पादुकांमध्ये बनवून घ्यायची असतील तर तुम्ही ते नक्कीच बनवून घेऊ शकता आणि खूप सुंदर आणि कुठल्याही साईजमध्ये बनवून घेतली जाऊ शकतात.
कोणतीही साईज, चार इंचापासून ते बारा इंचापर्यंत.
ओके. तर मूर्ती जर तुम्हाला मिळाली नाही तर काही हरकत नाही, तुम्ही अशा प्रकारे चरण पादुका नक्कीच स्थापन करू शकता आपल्या घरात सुद्धा. आणि अ, तुम्हाला अशा वेगवेगळ्या नको असतील तर एका याच्यामध्ये अशा प्रकारची पावलं सुद्धा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी स्थापन करू शकता. त्यानंतर याच्यापेक्षा मोठा साईज आणि एकदम बॉक्समध्ये तुम्ही म्हणू शकता अशी पावलं सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे.
हो, याच्यामध्ये दोन प्रकारचे स्वामींचे आहे.
हां.
अक्कलकोटवरून ज्यांना आता भरपूर जणांना पावलं भेटतात किंवा ते नशिबाने त्यांना येतात, तर ते ह्या अशा आहे की आता आतमध्ये आपण हे पावलं याच्या आतमध्ये असे ठेवून तुम्हाला दर्शनासाठी जे आतमध्ये राहणार त्या त्याच्यावरती आता हे पावलं त्यांच्या घरी कस्टमरच्या त्यांनी असं बनवून घेतलं चांदीचं कवर, जेणेकरून त्या लाकडी पादुकांना काय होत नाही.
ओके. बरं. हां. हो. ओके. ओ हो, हो.
जेव्हा तुम्ही पालखीमध्ये बघता शक्यतो पालखा आणि हे याच्यात ठेवून हे असं कवर हे पूर्ण तुमचे हे चांदीचे झाले असे इथे सगळे, जेणेकरून आपल्या घरात असं तुम्ही घेतात त्यांच्यामुळे घरात त्यांना आहे भरपूर दोन प्रकार असतात.
बरं. ओके. वॉव! हं.
हे आहे पूर्ण बॉक्सवाला, जेणेकरून तुम्ही पाहिजे तेव्हा ते आतलं दर्शन घेऊ शकता.
हो. घेऊ शकतात.
अजून एक प्रकार असतो की हे फक्त एवढ्याच बनतात वरच्या, त्याच्या आतमध्ये पॅक असतात त्या पूर्ण म्हणजे स्टोन सारख्या, मग त्या परत म्हणजे आतमध्ये राहणार त्या कायम, कधीच खराब होत नाही त्या.
ओके. हां, हो. ओके.
दोघांचं असं असं हे हे हेवी वेट आहे, ते लाईट वेटमध्ये बनतात.
अच्छा. बरं. ओके. म्हणजे ज्यांच्याकडे लाकडी अ, पादुका असतील त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून अशा प्रकारचे चांदीचं कव्हरिंग त्याला दिलं जातं.
हो ते हो ते बनवतात. हो
तर तुमच्याकडे सुद्धा असेल तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच यांच्याकडून असं बनवून सुद्धा घेऊ शकता. आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर दिल्याशिवाय अ, इथे सगळंच तयार नसणार आहे.
नाही,
सो तुम्ही ऑर्डर देऊनच सगळ्या वस्तू यांच्याकडे घेऊ शकता.
आम्ही स्पेशली कस्टमाइज बाय ऑर्डरच करतो, म्हणजे तुमची कशी चॉईस आहे देवांचं.
ओके. हो.
म्हणजे आमचा अनुभव असा आहे की आम्ही रेडीमेड विकत जेव्हा आम्हाला ट्राय करतो तर ते होतच नाही, मापात नाही बसत.
हो.
त्यामुळे आमचा अनुभव आहे की जे माप आपण ऑर्डरही बनवतो स्वतःसाठी ते स्पेशली बनतातच.
बरोबर.
म्हणजे मूर्ती पण घडवताना आमचा असा अनुभव आहे, आम्ही सो दोन सेम मूर्त्या जरी ॲट ए टाईम घडवल्या तरी तुमच्यासाठी ती वेगळी बनणार, दादांसाठी ती वेगळी बनणार, स्वरूप दोघांचे हावभाव वेगळे दिसणार.
बरोबर. हो.
आमचा तो अनुभव आहे की बनवलेलाच चांगलं असतं, मेक टू ऑर्डरच बेटर आहे कधी पण.
बरोबर. खरंच ते बोलतायत ते अगदी खरं आहे. अ, जोपर्यंत देवाची मूर्ती आपण स्वतः घेत नाही किंवा ती बनवत नाही, आपण देव घडवल्याशिवाय आपल्याला कसा मिळणार त्याचं दर्शन. तर तशाच प्रकारे ते सांगतायत की तुम्ही जोपर्यंत ऑर्डर देत नाही किंवा कोणत्याही प्रकारची मूर्ती तुम्हाला हवी तशी तुमच्या परीने तुम्ही बनवून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला साक्षात देवाचं दर्शन होणार नाही.
बरोबर.
बरोबर. तर याच्यानंतर इथे तुम्हाला Mukut सुद्धा हवा असेल तर अशा प्रकारे Mukut सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा Mukut तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीसाठी नक्कीच खरेदी करू शकता आणि अशा प्रकारे बनवून घेऊ शकता. याचं डिझाईन तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. छान स्टोन लावलेले आहेत, कळशाकृती असे कळस या याला लावलेले आहेत, प्रभावळ लावलेली आहे आणि असा सुंदर Mukut. जर तुमच्याकडे एवढी श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यांना ती परिधान करण्यासाठी अशा प्रकारे Mukut चांदीचा बनवून घेऊ शकता.
हे प- हे पण साईजनीच बनतात प्रत
ओके. कुठल्याही देवाला जर अ, Mukut परिधान करून देऊ- द्यायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही साईजनुसार यांच्याकडून घेऊ शकता.
कुठलेही साईजनुसार. हे जसं आपण बघतोय, छोट्यात छोटी मूर्ती ही आहे स्वामींची.
बरोबर बरोबर. बघा, कोणत्याही देवाला तुम्ही अशा प्रकारे Mukut अ, परिधान करून देऊ शकता आणि तो तुम्ही यांच्याकडून बनवून घेऊ शकता. अ, श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला अशा प्रकारे हा छोटासा Mukut परिधान करून दिलेला आहे आणि स्वामींचं अगदी सुंदर रूप याच्यामुळे खुलतंय आणि ते खूप आकर्षक दिसतंय. तर तुमच्याकडे सुद्धा कोणत्याही देवांची अ, मूर्ती असेल आणि तुम्हाला इच्छा असेल की त्यांना अशा प्रकारे Mukut तयार करून घ्यायला हवा, तर तो सुद्धा यांना ऑर्डर देऊन तुम्ही बनवून घेऊ शकता.
हो, मूर् हो, फक्त साईज त्यासाठी मूर्ती आम्हाला लागते. आता ही पूजेची मूर्ती आहे, पण त्यांना न आमच्या देवी नाईलाज होता त्यांचा, म्हणजे त्याशिवाय बनणारच नाही Mukut.
ओके. हां. हो. बरोबर.
साईज आम्हाला लागतेच. जसे एक हे मोठी आहे, प्रत्येक साईज वाईजच बनणार आहे. त्यासाठी मूर्ती देणं शक्य आहे, म्हणजे आ- म्हणजे देणंच आहे, ते त्याशिवाय नाही बनणार.
हो. बरोबर. बरोबर. आणि आता तर मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये अ, दत्तगुरूंची आणि श्री स्वामी समर्थांची अ, उपासना खास करून केली जाते. तर अशा प्रकारे स्वामी समर्थांची मूर्ती हवी असेल किंवा त्यांचे Mukut हवे असेल, त्यांची चरण पादुका हवे असतील अ, किंवा कोणत्याही पंचधातूच्या मूर्ती अ, म्हणजे स्वामींच्या रूपातील पंचधातूच्या मूर्ती हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे.
जी आवडेल तुम्हाला, हावभाव आवडेल तुम्ही घेऊन घ्या.
हां.
Mukut आम्ही करून देऊ शकतो प्रत्येक मूर्तीला, जे अडीच इंचापासून पुढे.
ओके. अच्छा, म्हणजे अ, पंचधातूच्या मूर्ती बाहेरून आपण खरेदी करून तुम्ही Mukut त्याचा तयार करू.
पंचधातूच्या पितळाच्याच असतात त्या.
हो.
पंचधातूची बनवायला गेली तर स्पेशली बाय बनवावीच लागते. जशी आमची ही आम्ही बनवलेली आहे पंचधातूची प्रॉपर, पण ही एवढ्या साईज मध्ये बनते, ही एवढी मोठी.
ओके. ओके. अच्छा. ही माझ्या हातात तुम्ही बघू शकता पंचधातूची मूर्ती आहे आणि त्यांनी याला पॉलिश करून घेतलेली.
हो, हे रिअल, ही रिअल पंचधातूच आहे.
ओके.
याच्या आला अजून सोनं पण नाही चढवलं. ह्याला आपण हलकासा आपण बोलतो ना त्याला की एक पंचधातूच पॉलिश आहे ही.
अच्छा.
हा, साधी पॉलिशच आहे.
ओके.
त्याला सोन्याचा मुलायमा नाही, काहीच नाही. हे रिअल पंचधातू आहे.
अच्छा. आणि
पण ही मूर्ती निदान नऊ ते दहा इंचामध्येच बनते, छोट्यामध्ये नाही.
हो का? अच्छा.
हो,
तर ही मूर्ती अतिशय सुंदर, हे बघा जिथे तिथे चंदनाचे अ, टिळे लावलेले समर्थांचे अ, हे स्वरूप तुम्हाला या मूर्तीमध्ये बघायला मिळतं. आणि अशा प्रकारे मूर्ती बनवून घ्यायची झाले तर तुम्ही बनवून देऊ शकता?
हो, ती पण बनवू शकतो. हे आता आपण जसे बनवू आजाण भाऊ होते आप स्वामी, म्हणजे लांब हात दिसले पाहिजे, हे सगळं तसं त्यामुळे बनवून घेतली, स्पेशली बाय डिझाईन बनवून घेतली, त्याच्यानंतर पंचधातूत बनवली आम्ही.
हो. अच्छा. ओके. तर बघा यांनी हे सॅम्पलसाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला हवी असेल तर अशा प्रकारे पंचधातूची मूर्ती तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे या साईजमध्येच आणि या वजनामध्येच पंचधातूची मूर्ती बनत असते. तर तुम्हाला अ, उत्तम अ, दर्जाची आणि प्युअर क्वालिटीची पंचधातूची मूर्ती हवी असेल तर तुम्ही सुद्धा ती त्यांना ऑर्डर देऊन नक्कीच बनवून घेऊ शकता. अ, ज्याप्रमाणे आपण स्वामींच्या मूर्तीसाठी mukut दाखवले तसे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही अ, कोणत्याही देवासाठी mukut घेऊन जाऊ शकता. आपल्या घरी चरण पादुका ठेवायच्या असतील तर त्या चरण पादुका तुम्ही घेऊन जाऊ शकता. याचबरोबर दत्त जयंतीसाठी श्री दत्तगुरूंची मूर्ती दाखवली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळी डिझाईन आणि साईज सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. मात्र त्या तुम्हाला ऑर्डरशिवाय मिळणार नाही आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला स्पेशली यांना ऑर्डर द्यावे लागेल आणि ऑर्डर देण्यासाठी तुम्ही यांना ऑनलाईन कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता.
हो,
अ, याही व्यतिरिक्त तुम्ही जर या दुकानाला येऊन भेट देत असाल तर ते अतिशय उत्तम ठरेल, कारण आणखी चांगलं मार्गदर्शन तुम्हाला योगेश दहिवडकर सर देतील.
नक्कीच नक्कीच हो.
तर अशा प्रकारे श्री दत्त जयंती स्पेशल हा एपिसोड आम्ही इथे संपवतोय. याही व्यतिरिक्त देवासंबंधित वस्तूंची खरेदी आम्ही पुढील भागामध्ये नक्की दाखवू. शिवाय पूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल किंवा तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर ती आम्हाला नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.